हे काय घडवताय तुम्ही आता?
हे कपड्याचं दगड बनवतो कपड्याचा.
कपड्याला पण दगड का?
हा.
ते केवढ्याला असतो? कपड्याचा दगड केवढ्याला असतो?
ते घेण्या असतंय चारशे पाचशे. ते दगड भांडवल चकता.
भारी भारी आहे.
हात दुखतो का संध्याकाळी?
आता काय हाताला कालच हे काय बेल्ट लावला होता. <laughs> हे जे दुखत होत इथपर्यंत ते आता मागाशी वास ते फुगल्यावानी झालं तर काढलंय हे काय.
हे तुम्ही किती वर्षांपासून करताय?
हे आता बरंच म्हणजे अं, वर्ष झालं असेल, मुलं लहान होते तेव्हा.
मालक?
परत मालक वारला नाही अटॅकने.
अरे,
जाता जाता मालक वारला, जावाय वारलं, ते काय आता तीन वर्ष होत्या.
कशाने वारलं मालक?
कारण नसताना अटॅक आला
हार्ट अटॅक आला.
जाताना. त्या गाडीपाशी गाडीला टेम्पोला लावलं, सायकल खाली बसले.
तुमचा मालक करायचं काही?
काल हा कालच्या रविवारी तसं म्हणायचं तीन वर्ष झालं.
होय.
आणि त्यांच्या आधी ते जावाय वारलेलं आहे.
हे तुम्हाला मालकांनी शिकवलं का?
शिकलं आता पोटासाठी, पण तवा लय परिस्थिती वेगळी होती.
पण कष्ट करून खाताय ना तुम्ही, ही किती महत्वाची गोष्ट आहे.
लय लय वा- वाईट दिवस आला.
पोरं काय करतात?
मुलगा एकच आहे, ती कामाला जाते, त्याला नाही येते.
शिकवायचं का नाही तुम्ही?
ते शिकलेच नाही, शाळा शिकल्यामुळे जाते आता काम. पंप पंप ह्याच्यावर नाही एवढे पगार असतात का?
पगार आहे का चांगला? ही चांगलं किती मोठं काम आहे ही कला, म्हणजे सोपं नाही एवढं.
हा, पण हे जाग्याचा पण मालक बसून देत नाहीत ना.
अहो, काय जागायचं कसं बी ऍडजस्ट करता येतं. तुम्ही घरी जरी बनवलं, नुसतं विकाय जरी ठेवलं ती तर किती मोठी कला आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही शिकलाय उलट किती मोठी कला आहे.
हा हा, त्यामुळेच आता आपल्याला होता येतावर करायचं. पण ते टेन्शन असतंय बघा. <laughs> होता येतावर करायचं, याला बी लय भांडवल लागतंय.
हा.
ते वाटेल का वीस हजाराच.
वीस
वीस.
अहो, ते पाठवलं
वीस हजारात.
हा, त्यातनं आता गाडीचं भाडं आहे. आता इथनं पुढं सुरुवात. परवा आणला पावसा दिवशी शनिवारी.
हा, मी ऑनलाईन तिला सांगितलं पाठवायला.
हा.
मग काल कोण वार होता?
तुम्ही नसा डायरेक्ट
काल मंगळ अ, सोमवार होता.
नाही, सोमवार. आज तिसरा दिवस.
सोमवार.
आताशी सुरुवात.
ऑनलाईन येणार नाही
हे पाऊस आला की बंद ठेवायला लागतं लागतं ना.
हो हो.
ऑनलाईन मी बाहेर आलो व्हिडिओ काढायला तुम्हाला पण.
मग हे पावसात वाज खाणे भरलं की माल भेटत नाही, वाज वाढवून देऊन आणायचं, काय करायचं.
तिथं हा, इथं पैसे आहे बाकी.
बर बर. काय व्हिडिओ करायचा? काय नाही, बाहेर थांबलो होतो थोडंसं आणि ते काम झालं.
घर दाखवत्यात.
हे बघा नाही.
ते ठेवा खाली न्या. हे कोंबा तीन या वाटलंच तर. पाण्याने स्वच्छ धुवायचं दोन वेळा ना, एवढं एवढं शेंगदाणा वाटून टाकून द्यायचं, चालूच होतंय.
खोबरंच का बारीक करायचं, तर ज्यावेळी आपण खोबरं कुटतो त्यामध्ये तर त्यातून तेल रिलीज होतं, त्यामुळे एक्स्ट्रा तेल लावायची गरज नसते आणि खोबऱ्यासोबत जे मातीचे थो छोटे छोटे कण असतात ते त्याला चिटकून येतात आणि खलबत्ता स्वच्छ होतो. म्हणून ज्यावेळी नवीन तुम्ही खलबत्ता आणता त्यावेळेस खोबरं त्यात नक्की बारीक करा आणि अशा पद्धतीनं खलबत्ता वापरात आणा.